या ठिकाणी या भाऊंनी माझ्या पाठीमागे थांबले होते आणि पाठीमागून त्यांच्या हायबीमच्या पॉवरच्या ज्या लाईट असतात त्या हेडलाईट लावल्या आणि नंतर बघा कसे पळाले. आणि याच्यामध्ये देखील बघा मी अप्पर डिप्पर दिला, अप्पर डिप्पर दिल्याचा या भाऊंना राग आला. आणि खरंच या पांढऱ्या लाईटवर बंदी आलीच पाहिजे, नाहीतर लोक अशाच प्रकारे चिडचिड करणार आहेत. मित्रांनो, आपला व्हिडिओ थोडासा लॉंग वाटेल तुम्हाला, पण आपल्याला सर्व काही माहिती व्यवस्थित भेटावी यासाठी मी थोडंसं पाठीमागूनच फुटेज घेत असतो आणि तिथूनच मी सुरुवात करतो व्हिडिओला. तर व्हिडिओ लास्टपर्यंत व्यवस्थित पहा, माहितीपूर्वकच असतात. आणि जर माहितीपूर्वक वाटले व्हिडिओ तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर हा व्हिडिओ आहे, आपण जातोय बघा आता सरळ व्यवस्थित, आणि आपली लो बीम आहे, लो बीमची लाईट आहे. आणि ह्याच्यामध्ये हे बघा अप्पर डिप्पर देतोय मी, तर या जीपवाल्या भाऊला त्याचा राग आला. बघा पलीकडे गाडी नाही आहे, त्यांनी आता फक्त मी अप्पर डिप्पर दिला म्हणून गाडी या साईडला. आणि कशामुळे दिला, कशामुळे यांना राग आला माहिती आहे का? यांचा देखील सा मी यांना चुकीचं कधीच बोलणार नाहीये, यांनी जे केलंय ते योग्यच केलंय. का तर या ज्या पांढऱ्या लाईट आहेत, ज्या की आता मी हाय बीम केले बघा, या पांढऱ्या लाईटच्या त्रासाला कंटाळून असे भरपूर लोक आहेत आणि ह्या या पद्धतीनं विरोध केलाच पाहिजे सर्वांनीच, हे तर माझं देखील मत आहे.
त्याला हे अप्पर डिप्पर दिला का त्याचा राग आलाय त्याला. अप्पर डिप्पर आल्याचा राग आलाय.
पण मी कंटिन्यू वापरत नाही आणि आपल्या गाडीला आपण हे बसविलेले नाही आहेत, तर आपण ही चालवायला घेतलेल्या गाडीचे बल्ब आहेत आणि हे बल्ब मी ठेवून का गाडी चालवतोय, तर मला हे असेच व्हिडिओ काही काढायचे आहेत जे लोकांना त्रास होतोय अशा बल्बचे, तर त्याच्यामुळे ह्या लाईट्स मी ठेवलेल्या आहेत सध्या.
अप्पर डिप्पर दिल्याचा राग आलाय याला. फॅमिली त्याच्यासोबत अक्कल पाहिजे. आपला ठोकीन आता.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे लोकांमध्ये चिडचिड होते नंतर, आणि हे परिवहन मंत्र्यांना कळालं पाहिजे. कोर्टाचे आदेश असून देखील परिवहन मंत्री याच्यावरती काहीही ॲक्शन घेत नाहीत किंवा रिॲक्ट कर होत नाहीयेत.
नाही नाही, कॅमेरा आहे माझ्याकडे, डॅश कॅमेरा. हा मग चॅनल आहे माझा, दादा राहता बोललेले.
तर या गोष्टी आत्ता वाढत चाललेल्या आहेत.
उद्या टाक.
आता या ठिकाणी देखील सेम इन्सिडंट आहे, हा दुसरा व्हिडिओ आहे आणि से सेम डे म्हणजे एकाच दिवसाचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता बघा लो बीमवर आहे माझ्या आपल्या गाडीची हेडलाईट बघा लो बीम आहे, समोरून येणाऱ्या गाडीची देखील लो बीम आहे, तर आपल्यालाही त्रास नाही आणि त्यांनाही त्रास होत नाही. आता हाय समोरून बघा हाय पॉवरची लाईट आली त्या टू व्हीलर आल्याची, थोडंसं ह्या पांढऱ्या लाईटवरती थोडंसं आपल्या शासनानं सरकारनं विचार केला पाहिजे. इथं बघा यांचे देखील पांढरे लाईट आहेत तर ते डोळ्यावरती लागतायत आपल्या. हे बघा समोरून आले तर मी त्यांना हाय अप्पर डिप्पर दिला, त्यांना काही फरक पडत नाहीये. तर या लाईटवर खरंच बंदी आली पाहिजे का? जर बंदी आली पाहिजे असं वाटत असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, सर्वांनाच याच्याबद्दल माहिती भेटेल. आता समोर मात्र इथं इथून पुढे हा व्हिडिओ खरा सुरू होतो. इथं मी हायबीम का केली तर टेम्पोचे बघा तुम्ही तिकडं त्या साईडला त्यांनी ते पांढरे पिवळे कलरचे लाईट्स लावले होते, तर त्यांच्यामुळं मी इथं हायबीम थोडीशी केली. तर या समोर चालणारे जे एक्स व्ही फाय हंड्रेडवाले भाऊ आहेत तर त्यांना त्याचा त्रास झाला. त्रास झाला तर ठीक आहे, मी इथं देखील त्यांना चुकीचं मानणार नाहीये, पण मी तिथं काही कंटिन्यू लावली नाही. नंतर मी माझी लो बीम केलेली आहे लाईट, पण त्या भाऊंनी त्यांची स्वतःची लाईट बघा किती पांढरी आहे.
आणि त्याच्यामध्ये देखील त्यांची हेडलाईट असून देखील मध्ये अजून तसले चायना बल्ब बसवले होते. तर खरंच या लाईटवरती बंदी आली पाहिजे असं मला देखील वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय? आणि तुम्हाला जर वाटत असेल की याच्यावर खरंच बंदी आली पाहिजे तर तुम्ही देखील हा व्हिडिओ शेअर करा. आता या ठिकाणी बघा, त्या भाऊंनी अजून हेवी बल्ब लावले, जे की पहिले त्यांचे होते त्याच्यापेक्षाही हेवी बल्ब लावले. आता मी इथं माझी स्पीड बघा, आता कमी करतोय मी मी माझी स्पीड डायरेक्ट कमी करतो मित्रांनो. आता मी इथं स्पीड कमी केली तर त्यांनी पुढं गेले. आता माझ्या पुढं बघा, माझ्या पुढं जाऊन आता मी हायबीम येणार, आता माझ्या हायबीमची लाईट मी चालू करणार. आणि हे पांढरी लाईट मी त्याच्यासाठीच थोडेसे बसवून घेत नाही का आहेत आपल्याकडे म्हणून मी यूज करतोय फक्त व्हिडिओ बनवण्यापुरतं. मी नंतर हे बल्ब चेंज करणार आहे आणि जेव्हा चेंज करेल बल्ब तेव्हा देखील मी तुम्हाला या गोष्टीची कल्पना देईल की मी हे बल्ब चेंज केलेले आहेत म्हणून. बघा, जेव्हा पण आपण अशा प प्रकारच्या लाईट लावतो तर समोरच्या ड्रायव्हरला या गोष्टीचा त्रास होतो आणि ह्या त्रास वाचवायचा असेल तर आपण सर्वांनी मिळून या लाईट्सच्या विरोधात आपण काम केलं पाहिजे. या लाईट्स बसवल्या देखील नाही पाहिजे आपल्या गाड्यांना. हां, तुम्ही आपले हॅलोजन बल्ब वापरू शकता. हॅलोजन बल्बमध्ये कटआउट टाकून थोडंसं हेवी पॉवरचे बल्ब लावू शकतो आणि ते देखील लो बीमवरच चालवायचे. लो बीमवर देखील बऱ्यापैकी चांगला रस्ता दिसतो, पण लोकांना हाय बीमवरच का गाड्या चालवायच्या असतात हेच कळत नाही आहे. आणि अजून एक दोन तीन व्हिडिओ अशा प्रकारचे मी बनवणार आहे, ते देखील तुम्हाला भेटतील पाहण्यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे लाईट्स बसवू नका, जेणेकरून आपल्या आणि आपल्या म्हणजे सर्वांच्याच डोळ्यांना या लाईट्समुळे दुष्परिणाम होतात, डोळ्यांवरती दुष्परिणाम होऊन आपले डोळे निकामी होऊ शकतात. तर याच्यावर परिवहन मंत्र्यांनी विचार करावा ही कळकळीची विनंती.